आठ प्रश्न, हो अगदी बरोबर ऐकताय तुम्ही, आठ पॉलिटीचे प्रश्न नुकत्याच झालेल्या राज्यसेवेच्या प्रिलिम्समध्ये ज्ञानदीप अकॅडमीच्या या इंडियन पॉलिटी या माइंड मॅपमधनं आलेले आहे. आणि अजिबात मॅनिप्युलेशन करत नाही आहोत आम्ही. आठ प्रश्नांची पी डी एफ एव्हिडन्स सहित तुम्हाला डिस्क्रिप्शनच्या लिंकमध्ये पाहायला भेटून जाईल. आणि ही पी डी एफ, ही जी माइंड मॅप आहे, ही तुम्हाला मार्केटमध्ये प्रिंटेड स्वरूपामध्ये अप-, उपलब्ध आहे आणि अनेक विद्यार्थ्यांनी त्याचा वापर सुद्धा केला आहे. ज्यांना या पॉलिटीच्या माइंड मॅपचा वापर झालाय त्यांनी कमेंट्समध्ये तर सांगायचंच आहे. पण मग तुम्ही म्हणाल याचा उपयोग काय? पहिलं तर तुमचे कॉन्सेप्ट क्लॅरिटी होणार आहे, प्रत्येक पॉलिटीचा कॉन्सेप्ट या एका माइंड मॅपमध्ये क्लिअर होऊन जाईल. आणि दुसरं ते म्हणजे परीक्षेच्या आदल्या वेळी तुम्हाला करायची असली जी क्विक रिव्हिजन असते ती सुद्धा याच्या माध्यमाने होऊन जाईल. मग जर का तुम्हाला घर बसल्या हे माइंड मॅप मागवायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या Dnyandeep all in one app install करा आणि त्यातनं हा माइंड मॅप घरपोच मागवा आणि पॉलिटीचा अभ्यास एकदम छान पद्धतीने करा. Thank you very much.